नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत आमसुलाची चटणी. आमसुलाची चटणी ही आपण श्राद्ध पक्षालाच करत असतो, ती आज मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. ही पहा, आमसुलं मी भिजत टाकले आहेत. आमसुलं अंदाजाने भिजत टाकले आहेत. ह्या ज्या बिया दिसत आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. असतातच असं नाही, असतील तर काढून टाका. आमसुलं अंदाजाने भिजत टाकले आहेत. प्रमाण असं काहीच नाही आहे, प्रमाण तुमचं आहे, पसंत आपली आपली. ही आमसुलं भिजत साधारण एक पंधरा वीस मिनटं झालेत मी ठेवलेली आहे. गारच पाणी घ्यायचं आहे, गरम नाही घ्यायचं आहे. गूळ घेतला आहे, मीठ घेतलं आहे, जिरं घेतलं आहे आणि हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची हा मी फरक केलेला आहे. खरं म्हणजे गूळ, जिरं, मीठ आणि आमसुलं अशी ही चटणी बनवतात, पण त्याला तिखटपणा काहीच नसतो, म्हणून मी ह्या वेळेला मी आता मिरची घालणार आहे आणि चटणी बनवत आहे. आता ही आमसुलं आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. हे पहा, आपण आमसुलं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यात बाकीचं साहित्य घालून घेऊया. मीठ घालून घेऊया, जिरं घालून घेऊया. जिरं, मीठ आणि मिरची ही तुमच्या अंदाजाने घालायची आहे. मिरच्या या साधारण तीन मिरच्या मी तुकडे करून घातलेले आहेत आणि आपण ह्याच्यातच गूळ घालून घ्यायचा आहे. आणि ते आमसुलं आपण भिजवली तेच पाणी आपण वापरायचं आहे. म्हणजे ते वाटण्यासाठी आपण वेगळं पाणी घ्यायचं नाही आहे, हेच पाणी घ्यायचं आहे आमसुलाचंच. गूळही तुमच्या अंदाजाने घ्यायचा आहे. तो थोडासा गूळ कमी घालायचा आहे, म्हणजे आंबट गोड चटणी ही चांगली लागते. हे पहा, हे पाणी आहे आमसुला आपण ज्या पाण्यात भिजत घातली तेच पाणी आहे. हे पाणी आता टाकून द्यायचं नाही आहे, उरलेलं पाणी मी आमटीला वगैरे वापरून टाकणार आहे. आपण आता लावून घेऊया मिक्सर. ही पहा, आमसुलाची चटणी आता तयार झालेली आहे. एकदम चटपट तयार होते आमसुलाची चटणी. ही आता आपण काढून घेऊया ह्या सटामध्ये आणि खायला घेऊया. एकदम झकास लागते. आपण एरवी ही चटणी काही करत नाही, नेहमी ह्या श्राद्ध पक्षाच्या दिवसातच ही चटणी केली जाते. तेव्हा आज मी ही चटणी तुम्हाला दाखवली आहे. घरी अवश्य करून पहा. आंबट गोड अशी ही आमसुलाची चटणी एकदम झकास लागते. आणि हे पाणी आहे आमसुलाचं, ह्याचा अजून एक तुम्हाला उपयोग सांगते. तुम्हाला पित्ताच्या गांधी जर का अंगाला उठत असतील तर असं aamsul भिजत टाका, हे पाणी अंगाला लावा, तरी पण तुमच्या ज्या गांधी आलेल्या असतील अंगाला, अंगाला अशी गाठ येते, लाल लाल होतं आपलं अंग, तेव्हा हे आमसुलाचं पाणी अतिशय औषधी आहे. aamsul लावलं तरी पण चालेल, पण aamsul असं लागत नाही, म्हणून हे असं पाण्यात भिजत घालायचं आणि हे पाणी ते जिथे गांध आली असेल तिथे हे पाणी लावायचं, म्हणजे ती गांध निघून जाते.
असा हा आमसुलाच्या पाण्याचा उपयोग आहे. आता एवढं पाणी राहिलं आहे, हे टाकून देणार नाही आहे, हे ठेवणार आहे. हे आमटीत, रस्सा भाजीत कशातही घालून टाकायचं. आपण ही चटणी सर्व काढून घेऊया. हे पहा, आपली बनवून तयार झाली आहे आमसुलाची आंबट गोड तिखट अशी चटणी. ही चटणी अवश्य घरी करून पहा, एकदम सुंदर लागते. या दिवसात अवश्य एकदा तरी ही चटणी करा आणि तुम्ही जेव्हा पान वाढणार तेव्हा ही चटणी त्याच्यामध्ये वाढायला विसरू नका. ही चटणी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.